हे मित्रांनो, बँडवाला यायला आलेला आहे. आता आपण चाललोय ब्लॉगची स्टार्टिंग करण्यासाठी श्रमिक नगरमध्ये. तर चला कंटिन्यू करा. ओम सारण भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सव्वीस तारीख, गणपती बाप्पा आगमन. मित्रांनो, आज आपल्या सातपूरमध्ये सूर्यनारायण बँड उमराणीची गाडी येणार आहे. आणि पाऊस तर काय आपल्याला साथ देत नाही मित्रांनो, पाऊस कंटिन्यू चालू आहे इकडे नाशिकमध्ये. आणि आता चाललोच आपण बँडकडं. तर आपल्यासोबत आहे बँडवाला जयड्या.
तर भावांनो, आपला बँडवाला निक्याचा व्लॉग पूर्ण कंटिन्यू बघत राहा. आपल्या बँडवाला निक्याला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. जय श्रीराम.
तर मित्रांनो, आता आलोय कॉलनीमध्ये आणि आपल्याला काय बँडचं लोकेशन तर काही समजत नाही. आता इथं तीन रस्ते आलेले आहे, आपल्याला मॅपनुसार आलोय आपण. हे बघा मित्रांनो, या रस्त्याने आपण आलोय. आता इकडं जायचं का इकडं जायचं? आणि मॅप आहे आपल्याला, बँडवाला ज्याकडे तर मॅप सांगतोय. बघा मॅपवर आता बघू आपण. आणि पाऊस तर काही साथ देत नाही मित्रांनो, कंटिन्यू पाऊस चालू आहे. हालत बघू शकताय कशी आहे. तर चला बघू आता बँड कुठे आहे ते. तर मित्रांनो, फायनली बँड भेटलेला आपल्याला. आता वाजले साडेसहा. आपण मित्रांनो पाच वाजेपासून बँडची वाट बघत होतो. बँड सापडता सापडता आपल्याला दीड तास झालेला आहे आणि फायनली बँड भेटलेला आहे. बघू शकता समोर बँड उभा आहे. चला बँडकडे जाऊच आता.
देवा श्री गणेश, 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 देवा श्री गणेश. फूलों से पंखी है आंखों में जिसके दिल में तेरा नाम है. भाई का उसका जैसा है नाम है. दर्द अंदर से है, उसकी उतनी कृपा है, दर्द उससे घिरा है, इसकी काली है, हर कैसा है तेरा. जय देवा श्री गणेश, देवा श्री गणेश, देवा श्री गणेश, देवा श्री हो तेरी गुत्थी
ऐसे डमरू बजाया सारा कैलाश परिवर्तन हो गया। ऐसे डमरू बजाया भोलेनाथ ने सारा कैलाश परिवर्तन हो गया। सारा कैलाश परिवर्तन हो गया, सारा कैलाश परिवर्तन हो गया, सारा कैलाश परिवर्तन हो गया, सारा कैलाश परिवर्तन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने सारा कैलाश परिवर्तन हो गया।
जय आदिवासी भाऊ, स्वागत आहे तुमच्या ब्लॉगमध्ये. तर आम्हाला बी थोडंसं सपोर्ट करा, म्हणजे या ब्लॉगवाले दादांना पण सपोर्ट करा.
बँडवाला nikhya. इकडं आपले कीबोर्ड पॅड मास्टर, इकडं आपले दुसरे पॅड मास्टर मित्रांनो.
तर आजच्या या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, भाऊंना सपोर्ट करा.
तर मित्रांनो बँड आपला आज सध्या बंद आहे. अं, पूर्ण बँडची टीम बसलेली इथं. आपले बँडचे संचालक आहे इथं, सिंगर भाऊ आहे इकडं, पॅड मास्टर रवी भाऊ, या साईडला डीजे सिद्धू आहे. रवी भाऊ दोन शब्द बोला.
तर मित्रांनो, खरी बात आहे, पावसाने इतकं म्हणजे धुमाकूळ घातले, सर्व पब्लिक आशा निराशा घेऊन आलते, पण मग नाविलाज आहे, पाऊस पूर्ण चालू आहे. तर तसं थोडा वेळात आम्ही अपडेट देत राहू, बघू शकता तुम्ही पूर्ण पब्लिक पाहते आहे.
पब्लिक पूर्ण मित्रांनो थांबलेली आहे बँड काही चालू होईल यासाठी, पण मग पाऊस साथ देत नाही मित्रांनो, तुफान पाऊस चालू आहे.
डेकोरेशन इतकं खतरनाक आहे ना, पाहू शकता.
डेकोरेशन मित्रांनो दिसणार नाही आता पावसामुळं. चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. जय हो. गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. गडवरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. चला नाशिकवाले ऐशी गडी नका. This is the part two.